नमस्कार. लोकसभा निवडणुकीत जोरदार मार खाल्ल्यापासून महायुती खडबडून जागी झाली आहे. महायुतीतल्या नेत्यांच्या डोक्याला आता झिंझिण्या येत आहेत लोकसभेचा निकाल पाहून. आता काही करून विधानसभेत विजय मिळवायचाच यासाठी हा इतका मोठा खटाटोप सध्या सुरू आहे. अर्थात अजूनही महायुतीची दिशा चुकत आहे आणि त्यांची वेगळीच दशा सुरू होणार आहे याचे संकेत मिळत आहेत. अहो नको तिकडे ही मंडळी भरकट चालली आहेत, घोषणा योजनांचा सपाटा लावलेला आहे. अहो आजवर सत्तेत असूनही महायुतीला जनतेशी काही देणं घेणं नव्हतं. केवळ याचा पक्ष फोड, त्याचा पक्ष फोड, त्याचा नेता पळव, याचा नेता पळव, सत्ता मिळव, कारस्थानं कर, विरोधकांना तुरुंगात डांब, असले सगळे उद्योग केले आहेत या सत्तेच्या काळामध्ये. महाराष्ट्रातील जनता आता यांना फेकून देण्याच्या तयारीत असताना आणि त्याची जाणीव आता महायुतीच्या नेत्यांना झाली असल्यामुळं आता लाडकी बहीण, लाडका भाऊ, वयोवृद्ध नागरिक, शेतकरी, वीज बिल, वीज माफी वगैरे वगैरे असे सगळं काही आठवायला लागले. अहो आजवर हे का नाही आठवलं? पण हे फक्त आणि फक्त निवडणुकीसाठीच सुरू आहे हे जनतेनेही ओळख ओळखलं आहे. अहो जनतेला काही एवढं कळत नाही का? जनतेला मूर्ख समजतात का ही सत्ताधीश मंडळी? पक्ष फोडले, नेते पळवले, पण काही उपयोग झाला नाही हे दिसून आल्यावर महायुतीत असलेले आमदार नेते आता पुन्हा महाविकास आघाडीच्याकडे आकर्षित होताना दिसू लागले आहेत. अनेक नेत्यांनी महायुतीला सोडचिठ्ठीही दिलेली आहे. पुढच्या काळात महायुती रिकामी होण्याची परिस्थिती दिसत आहे. लोकसभा निवडणुकीत सपाटून मार खाल्ल्यानंतर महायुतीचे नेते आता सतर्क झाले आहेत. त्यांनी आत्तापासूनच विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस राज्यातील विविध विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेत आहेत. कुठल्या मतदारसंघात काय परिस्थिती आहे, कुठल्या मतदारसंघात कोणा उमेदवाराची काही चालू शकेल, या सगळ्याचा हे आढावा सुरू आहे. तर दुसरीकडे महाविकास आघाडी म्हणजे महाविकास आघाडीतून म्हणजे आघाडी सोडून महायुतीत जे काही सामील झालेले अनेक नेते आता महायुतीतून पुन्हा परतीच्या म्हणजे महाविकास आघाडीकडे येण्याच्या वाटेवर आहेत. विधानसभा निवडणुकीपूर्वी महाविकास आघाडीत जाण्यासाठी या नेत्यांच्या पडद्यामागे बऱ्याच हालचाली सुरू आहेत. यातील अधिकाधिक नेते म्हणजे बहुतांश नेते हे अजित पवार गट आणि शिवसेना एकनाथ शिंदे गटातले आहेत. तर की भाजपाच्या देखील काही नाराज नेत्यांनी देखील आता महाविकास आघाडीची वाट धरण्याची तयारी दर्शवली आहे. अशातच नव्या मुंबईतील एक मोठी बातमी समोर आलेली आहे. विधानसभा निवडणुकीच्या आधी नवी मुंबईतला मोठा राजकीय भूकंप महाराष्ट्राला पाहायला मिळण्याची दाट शक्यता आहे. नवी मुंबईतलं एक मोठं राजकीय कुटुंब महाविकास आघाडीत सामील होणार असल्याची माहिती आता बाहेर येत आहे.
या राजकीय कुटुंबातील सर्वच व्यक्ती एकतर शरद पवार किंवा उद्धव ठाकरे यांच्या दोघांपैकी कोणाकडे तरी जातील. आता सध्या ते दोघांच्याही संपर्कात असल्याची खात्रीलायक माहिती आहे. या राजकीय कुटुंबातील व्यक्तींचे त्यांच्या पक्षातील नेत्यासोबत गेल्या काही दिवसापासून वाद सुरू आहेत. याच वादातून ते उद्धव ठाकरे किंवा शरद पवार यांच्या गटात दाखल होतील. सध्या तरी ते या दोन्ही नेत्यांच्या संपर्कात आहेत. त्यामुळं नवी मुंबईतलं हे मोठं नेतृत्व कुटुंब कोण, हा मोठा नेता कोण, अशी चर्चा सध्या राजकीय वर्तुळात सुरू झाली. अर्थात ही चर्चा तशी निरर्थक आहे, कारण सगळ्यांनाच हे माहीत असतं. नवी मुंबई म्हटलं की माजी मंत्री गणेश नाईक यांचं नाव समोर येतं. आता गणेश नाईक हे ज्येष्ठ नेते आहेत. सुरुवातीपासून ते शिवसेनेत होते. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जवळचे हे नेते होते एकेकाळी, पण त्यांनी शिवसेना सोडली. आता तर ते सध्या भाजपात आहेत. गणेश नाईक यांच्या नावाची चर्चा तर होऊ लागली आहे. मात्र लोकसभेपासूनच त्यांची नाराजी जी काही होती तीही लपून राहिलेली नव्हती. नव्या मुंबईत त्यांची राजकीय शक्ती मोठी आहे गणेश नाईक यांची. त्यांनी जर भाजपाला सोडलं तर महायुतीला खिंडार नव्हे भगदाड पडणार आहे, भगदाड. लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात आमचे पंचेचाळीसहून अधिक खासदार निवडून येतील असा दावा महायुतीने केला होता. मात्र प्रत्यक्षात त्यांना अपेक्षित यश मिळालं नाही. अपेक्षित काय, त्याच्या अर्ध्याहूनही कमी यश तेवढं देखील त्यांना मिळू शकलं नाही. अहो, अठ्ठेचाळीसपैकी केवळ सतरा जागावर महायुतीला मिळून सतरा जागा, या सतरा जागावरच महायुतीचे खासदार निवडून आले. महायुतीत काही आता भवितव्य नसल्याचं दिसू लागल्यामुळं अनेक नेते पक्षांतराच्या तयारीला असताना हे एक मोठं नाव चर्चेत आलेलं आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीनं मोठी मुसंडी मारत आपले एकतीस खासदार निवडून आणले. आता लोकसभेत लागलेल्या निकालावरून विधानसभेत देखील महाविकास आघाडीला मोठं यश मिळणार असं एकूण वातावरण तर महाराष्ट्रात आहे. अशातच भारतीय जनता पक्ष आणि एकनाथ शिंदे यांची साथ सोडत अनेक नेते विरोधकांच्या गळाला लागतील असं बोललं जात आहे. पुन्हा एकदा राजकारणात भूकंपाचे धक्के बसणार असून या भूकंपाला नव्या मुंबईतून सुरुवात होण्याची शक्यता आहे. महायुतीच्या शेवटाची ही सुरुवात असेल काय हो? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून कृपया जरूर कळवा. आणि हो, आपण अजून आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करावं ही अपेक्षा आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.